नंदुरबार जिल्ह्यात विना हेल्मेट दुचाकी स्वारांवर नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे कडक कारवाई करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनानं उचललेलं पाऊल योग्य व कौतुकास्पद आहे. या दुचाकीच्या होणाऱ्या अपघातात जनतेनं प्राण वाचतील, परंतु सक्तीच्या नावाखाली कारवाई करताना दुचाकी स्वारांकडून पहिल्यांदा दंड न घेता चौका चौकात म्हणजे गांधी पुतळा, CB petrol pump, Nehru Chowk, Andhari Chowk, Dhule Chaupuli, Navapur Chaupuli, Karan Chaupuli येथे चांगल्या कंपनीचे हेल्मेट विकणारे बसविण्यात यावे. त्यांच्याकडून त्यांना हेल्मेट ना नफा ना तोटा पद्धतीवर विकत घेण्याची तसेच समाजसेवी संघटनांकडून शेतकरी, हातमजुरी करणारे गरीब गरजवंत इसमांना हेल्मेट देण्याची सक्ती करण्यात यावी. एखाद्या दुचाकीस्वारानं हेल्मेट घेऊन सुद्धा त्याचा उपयोग करत नसेल तर अशा दुचाकीस्वारांवर योग्य कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी यांना शिवसेना उबाठा पक्षातर्फे देण्यात आले आहे. याप्रसंगी जिल्हाप्रमुख पंडित माळी, हेमंत शर्मा, बापू महाजन, महेंद्र गिरासे, सुनील पवार आदी उपस्थित होते.
पोलीस डिपार्टमेंट आणि RTO department यांनी जे गावात जे वसुली चालू केलेली आहे ती वसुली कुठेतरी थांबत यावी, नाही तर मग जे गावात हातमजुरी करायला येतात नंदुरबारमध्ये 30 रुपये 50 रुपये पेट्रोल टाकून, आज गावात अशी परिस्थिती आहे, गावात मोटरसायकल नावाची रस्ता वाहतूक नाही आहे डायरेक्ट नंदुरबारमध्ये, एवढं दहशत करून ठेवली. ही दहशत कुठेतरी थांबण्यात यावी, नाही थांबण्यात आली तर आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहोत.